शिक्षणाचा आपल्याला खरं फायदा व्हायला पाहिजे, आपल्याला कळायला पाहिजे चांगलं काय वाईट काय. पण दुर्दैवाने आज तुमच्या घरातली जी मुलं मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट अशा ठिकाणी शिकतात किंवा सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करतात, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत काय झाली बघा. आता काय पद्धत आहे, त्यांच्या एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बर्गर आहे. म्हणजे हा जेव्हा मुलगा अमरावतीमध्ये येतो तेव्हा आईला सांगतो की तुम्ही लोक अडाणी आहात म्हणून चहामध्ये दोन चमचे साखर घालता, तर माझ्या चहात फक्त अर्धा चमचा साखर घाला, कारण मी आता शिकलेलो आहे. आणि हाच शहाणा मुलगा जेव्हा कॅन्टीनमध्ये जातो तेव्हा पाच मिनिटामध्ये पाचशे मिलीलिटरचं कोल्ड्रिंक घटाघटा पितो आणि एक कोल्ड्रिंकच्या शंभर मिलीलिटरमध्ये अकरा ग्रॅम साखर असते, लक्षात ठेवा. आपण आपण वस्तू विकत घेतो पण आपण लेबल वाचत नाही पुष्कळ वेळा. त्याला आपण अकल के अंधे असं जे म्हणतो. अकबर बिरबलाची गोष्ट आहे. अकबरांनी बिरबलाला विचारलं, आपल्या राज्यामध्ये आंधळे लोक किती? बिरबल म्हणाला उद्या सांगतो. आणि बिरबल चौकामध्ये बाज विणत बसला. पहिला माणूस आला, म्हणाला बाज विणताय का? म्हणाला आंधळा. दुसरा आला, तो म्हणे काय करताय? आंधळा. असे आपण सगळे आंधळा आहोत, लेबल वाचत नाही. लेबलवर लिहिलेलं आहे शंभर मिलीलिटरला अकरा ग्रॅम साखर आहे. म्हणजे हा मुलगा पाच मिनिटात पंचावन्न ग्रॅम साखर खातो, अकरा चमचे साखर खातो. पण आत्तापासून या पिढीला आपण जर काही सांगितलं नाही समजावून तर आपलं भविष्य खूप वाईट आहे, लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं, त्यामुळे स्टिरॉइड्स नावाचे औषध आहेत, काही गर्भनिरोधक गोळ्यांमुळे वजन वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, diabetes च्या पेशंटला जेव्हा आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो ट्रीटमेंटचा भाग म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट आहे वजन वाढणे. नुसतं इन्शुलिन नाही, पण diabetes च्या उपचारात वापरले जाणारी जवळपास सगळी औषधांमुळे भूक वाढते आणि वजन वाढतं. इतकी सगळी कारणं वजन वाढायची असू शकतात. इतकी सगळी कारणं बघून लोकांना वाटलं असेल की चला कुठल्या तरी कारणावर आपल्याला ब्लेम करता येईल, पण खरं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, पैसे कमवत राहिलं, खर्च नाही केले तर काय होतं, खिसा भरतो, कपाट भरतं, एवढी वाढतात आणि मग तुमची सुबत्ता तुमच्या अंगा खांद्यावर दिसायला लागते. खूप लोकांना मी प्रश्न विचारतो की कशासाठी खाता तुम्ही? मग लोकांच्या शिक्षणानुसार लोक उत्तर देतात. एखादा माणूस म्हणतो पोट भरण्यासाठी खातो, कोणी म्हणतो प्रोटीनसाठी खातो, कोणी म्हणतो कॅलरीसाठी खातो, कोणी म्हणतो कॅल्शियमसाठी खातो, कोणी म्हणतो काय काय असं. पण खरं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही का खाता? कारण तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. समजा आता अमरावती फिटनेस मुवमेंटवाल्यांनी इथे समोसे फिरवले सभागृहात, किती लोक खाणार नाही सांगा बरं?
जे लोक डाएट प्लॅन करतात ते नाही खाणार, आणि फुकट दिले तर दोन खाल. बरं, असं कोणी म्हणणार आहे का की आता अर्धा पाऊण तास झाला इथे येऊन आम्हाला समोसा द्या, असं कोणी म्हणणार आहे का? कोणी म्हणणार नाही, कारण समोसाची भूकच नाहीये तुम्हाला. मिळाले म्हणून खाल्ले, लक्षात ठेवा, मिळतं म्हणून तुम्ही खाता, खाण्याविषयी तुम्हाला अवेअरनेस नाहीये, त्याच्यामुळे काय होतं, खाता आणि खर्च करत नाही, त्यामुळे वजन वाढतं. दोन हजार बारामध्ये माझ्या असं लक्षात आलं की माझं वजन आठ किलो वाढलेलं आहे. म्हणजे खूप काही लठ्ठ कधी नव्हतो मी, पण बॅडमिंटन खेळताना चौथ्या पाचव्या गेमला माझे गुडघे दुखायला लागले, पण म्हटलं आपण काहीतरी चुकतंय, बघितलं तर वजन आठ किलो जास्त झालं होतं. मग मी अनेक प्रयोग केले वजन कमी करायचे. मी इथे प्रयोग हा शब्द वापरला, लक्षात ठेवा. प्रयोगाचा अर्थ काय असतो? जे सांगितलं ते शंभर टक्के प्रामाणिकपणे करायचं तरच तो प्रयोग, नाहीतर त्या प्रयोगाचा काही रिझल्ट मिळत नाही आपल्याला. पहिला प्रयोग केला, आठवड्यातून एक दिवस कडक उपास, म्हणजे चोवीस तासामध्ये काही खायचं नाही, चहा मात्र प्यायचं. कारण भारतीय मान-, भारतीय माणसाचं असं एक पक्कं मत आहे की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगात दुसरा कुठला नाही. म्हणून आपण कोणाकडे गेलो आणि त्यांनी चहा नाही विचारला, आपण काय म्हणतो, चहाचं पाणी सुद्धा विचारलं नाही. आणि तुम्ही जसा उपवास करता कार्तिकी आषाढी, तसा उपवास नाही केला. कार्तिकी आषाढीच्या उपवासाला मी काही घरं पाहिली आहेत की ज्यांच्याकडे पंधरा दिवसापासून प्लॅनिंग चालू असतं त्या दिवशी काय खायचं, रताळ्याचा शिरा कधी खायचा, बटाट्याचे काप कधी खायचे, साबुदाणा वडा कधी खायचा, म्हणून एकादशी दुप्पट खाशी म्हटलेलं आपल्याकडे. पण मी तसं नाही करायचो, दिवसभर उपवास, फक्त चहा प्यायचा. दीड महिना प्रयोग केला, काय झालं, वजन केलं, दीड किलो वाढलेलं दिसलं. मला आश्चर्य वाटलं, म्हणून उपवास केला वजन कसं काय वाढलं. मग मी जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे. म्हणजे काय, आणि हे कोणामध्ये घडतं विशेष करून जे लोक अडमधडम उपवास करतात, म्हणजे आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा आणखीन काहीतरी, त्या लोकांचा मेंदू कन्फ्यूज होऊन जातो की याला आज तर खायला मिळालं पण याचा उद्याचा काही भरोसा नाही आहे. आणि मेंदूला जर असा संशय आला की याचा उद्याचा भरोसा नाही, तर मेंदू काय करतो, प्रत्येक वेळेला खाल्लं की त्याचं रूपांतर चरबीत करून ठेवतो. म्हणून लक्षात घ्या की तुमच्यापैकी जे लोक असे उपवास करतात किंवा तुमचे नातेवाईक करत असतील, सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत, एकही जण फिट नाही. याचं कारण स्टार्वेशन सिग्नल. मग हा प्रयोग फसला. मग दुसरा प्रयोग केला, रात्री फळं खायचं फक्त, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फक्त फळं खायचं. त्याचा फायदा असा झाला की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. पण महिनाभर केल्यानंतर वजन काही कमी झालं नाही, म्हणून तो प्रयोग पण तिथे थांबला. मग तिसरा प्रयोग मला सांगितला एकाने की एक दिवशी फळं खा, दुसऱ्या दिवशी उपाशी, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे, आणि असं हे तीन तीन दिवसाचं करत राहायचं. रस म्हणजे काय, तुम्हाला गाजर खावंसं वाटलं ते मिक्सरमधून काढायचं, ज्यूस करायचं आणि प्यायचं असं.
पण हा प्रयोग मला काही दहा बारा दिवसाच्या वर करता आला नाही, कारण काय माझं पोट बिघडून गेलं, कारण कच्चे पदार्थ खायची आपल्याला सवय नसते, त्याच्यामुळे तो प्रयोग फसला बारा दिवसांनी. मग मला ते इंटरनेटवर एक डाएट मिळालं, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांनी केलं तर हातवर करा. जेवढं प्रगत शहर तेवढे हात जास्त वर. मग त्यात काय त्यांनी सांगितलंय, गॅरंटी आहे की आठ दिवसात चार किलो वजन कमी होणार तुमचं त्या डाएट प्लॅन. पहिल्या दिवशी काय फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, एक दिवशी काय भात आणि टोमॅटो, एक दिवशी दूध आणि केळी, आणि शेवटच्या दिवशी मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा एक तुकडा आणि ग्लासभर वाईन. वाईन कशा करतात ते म्हणजे सेलिब्रेट करा, चार किलो वजन कमी झालं तुमचं, अमेरिकन कंपनी. तोही प्रयोग केला आणि खरंच माझं वजन चार किलो कमी झालं. मला आश्चर्य वाटलं, उगी आपण दोन तीन महिने वाया घातले दुसऱ्या प्रयोगात. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही मध्ये पाच सहा दिवस गॅप घ्या आणि हे प्रयोग किती वेळा करू शकता. म्हणून म्हटलं आता अजून एकदा केलं की आपलं आठ किलोचं टार्गेट आपण गाठणार. पण मला पाच सहा दिवसाच्या गॅपने करता आलं नाही, कुठे गावाला गेलो म्हणून दहा दिवस गॅप पडला मला. म्हटलं तर उद्यापासून चालू करू, म्हणून पुन्हा वेईंग मशीनवर उभा राहिलो, वजन पुन्हा जागच्या जागी. जे चार किलो घालवलं आठ दिवसात ते दहा दिवसात परत जागेवर आलं. ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा अनुभव असाच आहे, याच्यापेक्षा वेगळा अनुभव कोणाचा नाही. मग आयुर्वेदिक, होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग केले, त्यातून नुसते पैसे गेले, काही हाती लागलं नाही. मग ते हिरोईनचं पुस्तक मिळालं मला, खूप लोकांनी पैसे दिले असतील, वाचलं किती लोकांनी माहित नाही. त्यात इतका चांगला सल्ला दिलेला आहे की जगातल्या सगळ्या लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला दिलेला आहे. काय सांगितलं? दर दोन तीन तासाला काहीतरी खा, उपाशी राहायचं नाही, भूक लागता कामा नये. आता खाऊन खाऊनच तो लठ्ठ झाला, त्याला ऑफिशियली सांगितलं आता डायटिंग म्हणून. पण तोही प्रयोग केला मी, म्हटलं एवढे लोकांनी पुस्तकं विकत घेतले. मग काय करायचं, सकाळी साडेपाचला उठलं की चहा आणि काहीतरी बिस्किट वगैरे खायचे, मग साडेसातला पोहे उपमा खायचा काहीतरी. कॉलेजला जाताना साडेनऊला ज्यूस तरी प्यायचा, पोट रिकामं नको. मग कॉलेज जाताना तीन डबे घेऊन जायचे. पहिला डबा साडे अकराला उघडायचा, त्याच्यामध्ये साधं सुद्धा आपलं पोळी भाजी चटणी खायचं. दीड पावणे दोनला दुसरा डबा काढायचा, त्याच्यामध्ये भात वरण कोशिंबीर असं खायचं. आणि मग पावणे चार वाजता खास डायटिंगवाला डबा काढायचा. दीड काजू, अर्धी मनुका, बीटाची सालं, दुधी भोपळ्याच्या तीन फोडी. कारण हे लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, ते म्हणतात हे काय सल्ला आहे का म्हणतात. आम्ही काय सांगतो आजकाल, सात खारका घ्या म्हणतो, उभ्या रेषेत मांडा, वरच्या दोन काढून टाका, खालच्या दोन काढून टाका, तीन नंबरचा डावा भाग खायचा, चार नंबरचा उजवा भाग खायचा आणि पाच नंबरचा डावा भाग खायचा. असं सांगितलं की एवढे खुश होतात, म्हणलं सर किती फी द्यायची तुम्हाला?
मग साडेपाचला घरी आलं की परत खायचं, साडेसातला परत खायचं, नऊ सव्वा नऊला जेवण करायचं. चुकून रात्री दीड वाजता एक दीड वाजता जाग आली तर स्वयंपाकघरात जाऊन डबे उघडून शोधायचं खायला काय. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काही शिल्लक उरला असेल तर तो एवढाच आहे फक्त, आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. आणि एका महिन्यात माझ्या लक्षात आलं की आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन एवढा चांगला होता की मला काही सोडवला गेला नाही पटकन. मी म्हटलं आपलं काहीतरी चुकत असेल, आपण काय करूया, अजून एक महिना करू व्यवस्थित. मग अजून एक महिना केला, वजन केलं, साडेतीन किलो वजन वाढलेलं होतं, वाढणारच होतं, एवढ्या खाल्ल्यावर दुसरं काय होणार आहे. म्हणजे एवढे सगळे प्रयोग केले, त्याचं फळ काय मिळालं मला? एक तर माझं वजन वाढलं, नाहीतर काही कालावधीसाठी कमी झालं, पण पुन्हा त्या जागेवर येऊन थांबलं. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला त्यांचा अनुभव जवळपास असाच आहे सगळ्यांचा.